चला आपण डिस्कस करूया. एकदम सोपं सम आहे, एकदम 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 सिम्पल सम आहे. पहिल्यांदा बघूया काय दिलंय. Two side 7 centimeter, 24 centimeter and 25 centimeter form a right angle triangle. आणि रिझन द्यायला सांगितलंय. ओके, म्हणजे आपल्याला एक ट्रायंगलचं जे तिन्ही साईड्स आहेत ना त्यांचं लेंथ दिलंय आणि ओळखायचं आहे की हे ट्रायंगल राईट अँगल ट्रायंगल आहे की नाही. म्हणजे आपल्याला हे समजलं की आपल्याला converse of Pythagoras theorem use करायचं आहे. याचं कॉन्सेप्ट मी ऑलरेडी डिस्कस केलंय, ते व्हिडिओ नाही बघितलं तर बघून घ्या, त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिले. आता इकडे कसं सॉल्व्ह करायचं, सोडवायचं? पहिल्यांदा जे तिन्ही साईड्स दिलेत ना त्याच्यामधून जे मोठं साईड आहे ते पिक करा. मोठं साईड कोणतं आहे? 25, त्याचं स्क्वेअर करायचं. म्हणजे फर्स्ट स्टेप काय? 25 स्क्वेअर काय ते 625. याला मार्क करा रिझल्ट नंबर 1. आता उरलेले जे दोन्ही साईड्स आहेत त्यांचं स्क्वेअरचं सम करायचं, म्हणजे 7 स्क्वेअर प्लस 24 स्क्वेअर करायचं. 7चा स्क्वेअर किती? 49. 24चा स्क्वेअर किती? 576. म्हणजे दोन्ही आपण ऍड केलं तर आपल्याला काय मिळणार आहे? 625. हे झालं आपलं रिझल्ट नंबर 2. आता रिझल्ट नंबर 1 आणि रिझल्ट नंबर 2 बघा. तुम्ही सांगताय दोन्ही 625 625, म्हणजे आपल्याला काय मिळालंय? आपल्याला हे मिळालंय, हे समजलंय की 25 square is equal to 7 square plus 24 square. म्हणजे एका ट्रायंगल मध्ये एका साईडचं स्क्वेअर बाकीचे दोन्ही साईड जे आहेत त्यांचं स्क्वेअरच्या सम बरोबर इक्वल आहे. म्हणजे हे ट्रायंगल राईट अँगल ट्रायंगल आहे. लिहिलं, पण कुठून आलं? काय ऍप्लिकेशन केलं आपण? By converse of Pythagoras theorem हे करायचं म्हणजे झालं ना. हेच होतं सम, एकदम सिम्पल होतं, एकदम सोपं होतं. आवडलंय म्हणजे व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर प्रॅक्टिस सेट 1.3 साठी इकडे क्लिक करा, 1.4 साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्माइल करत राहा, शेअर करत राहा, शिकत राहा.